नमस्कार मित्रांनो, आज वातावरणात बदल झाला आहे. या वातावरणातल्या बदलामुळे किंवा आहार विहार जे असतो या आहार विहारातील बदलामुळे अनेक संकटांना आपल्याला सामोरं जावं लागतं. त्यामधलं पहिलं संकट महत्वाचं ते म्हणजे पित्त. आपल्या शरीरामध्ये पित्त वाढल्यानंतर जेव्हा पित्त निर्माण होतं त्यावेळेस अनेक आजारांना आपल्याला सामोरं जावं लागतं. आता प्रामुख्याने यामुळे काय घटना घडतात तर आपण प्रामुख्याने पाहतो बघा, उन्हाळ्याचे दिवस आले म्हटलं की लोक बाजरीची भाकरी खातात, आवडीने चवीने बाजरीची भाकरी खातात. अहो काही व्यक्तींना ही बाजरीची भाकरी खाल्ल्यानंतर पित्त अंगावरती उसळलं जातं. मग अशा वेळेस त्या पित्ताचा त्रास सर्व अंगभर आपला अंग खाजवतं आणि अंग खाजवल्यानंतर चैन पडत नाही, बेचैन होते, छातीमध्ये पोटामध्ये जळजळ निर्माण होते, तर किंवा लघवीमध्ये जळजळ होते. तर अशा घटना आपल्याला घडलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. बरेच जण चहा पित असतात, चहा बरोबरच काही व्यक्ती तंबाखू खाण्याची सवय असते. या चहा आणि तंबाखूमुळे सुद्धा पित्त वाढण्याची शक्यता असते. तर मग अशा वेळेला व्यक्तीच्या शरीरातलं जे पित्त आहे ते पित्त जर कमी करायचं असेल तर आपण काय करतो, डॉक्टरांकडे जातो, इंजेक्शन घेतो, काही केमिकल्स युक्त गोळ्या औषध घेतो आणि मग याच्यामुळे शरीरावरील साईड इफेक्ट आपला भविष्यात पुढे जाणवतो. तर या गोष्टीपासून आपली सुटका व्हावी किंवा आपली मुक्तता व्हावी यासाठी आपण काय केलं पाहिजे, घरगुती उपाय आपण काय केला पाहिजे. तर मित्रांनो साधे सोपे मी तुम्हाला उपाय सांगणार आहे की जे आपल्या घरामध्ये उपलब्ध आहेत किंवा आपल्या परिसरात उपलब्ध आहेत, अशा उपायांचा वापर करून आपण पित्त नष्ट करू शकता. त्यातला पहिला उपाय आहे मित्रांनो, आपण आपल्या दारामध्ये जास्वंदाचं झाड लावतो. प्रामुख्याने हे जास्वंद आहे. या जास्वंदाचे फुल आपण पाहतो, गणपतीसाठी अत्यंत प्रिय असणारं हे जास्वंदाचं फुल आहे. या फुलामध्ये पानामध्ये आयुर्वेदिक गुणधर्म अधिक आहेत, विपुल प्रमाणात आहेत. तर जेव्हा व्यक्तींच्या केसाला साय लागली म्हणतो आपण, चाय लागली म्हणतो आपण, त्यावेळेस या जास्वंदाचं तेल बनवून आपण केसाला लावतो आणि ती केस गळती आपली थांबवली जाते. तसंच या पानामध्ये व्हिटॅमिन B12 विपुल प्रमाणात असतं, त्यामुळे पोटामध्ये होणारी जळजळ, छातीमध्ये होणारी जळजळ, लघवीमध्ये होणारी जळजळ, अंगावरती होणारी खाज, या सर्व गोष्टी जर आपल्याला नष्ट करायच्या असतील तर फक्त 7 दिवस प्रामुख्यानं या पानांचा जो ही पानं जी आहेत ही पानं साधारणतः एक 4 ते 5 पानं घ्या, जास्त नाही, अशी 4 ते 5 पानं तोडून घ्या, कोवळी कोवळी असेल तर अतिशय चांगली. तर या पानामध्ये प्रामुख्याने काय करायचं, मिठाच्या पानामध्ये स्वच्छ ही पानं धुवून घ्यायची आणि मोठी खडी साखर जी असते आपली, मोठी खडी साखर बरोबर ही पानं चावून चावून खायची.
आता खडी साखरेमध्ये दोन प्रकार आहेत. चौकोनी आकारी साखरेप्रमाणे असणारी खडी साखर ते नाही उपयोग बरं का. जी ओबड धोबड असते ना मोठी खडी साखर, ती खडी साखर एक खडी साखर घ्या आणि त्याच्या पानामध्ये ठेवा आणि पानं चावून चावून खा. असं 7 दिवस तुम्ही सेवन केलं तर तुमच्या शरीरातील सर्व पित्त नष्ट झालेलं तुम्हाला पाहायला मिळेल. त्याचप्रमाणे दुसरा पर्याय आपल्याकडे आहे. दुसरा औषध आपल्याला काय, जर आपल्याकडे जास्वंदाचं झाड नसेल तर आपण आपल्या दारामध्ये हमेशा पुदिन्याचं झाड लावतो. हा पुदिना सुद्धा अनेक रोगावरचं एक बहुगुण असं औषध आहे. हा पुदिना प्रामुख्यानं आपण आहारामध्ये जेव्हा रोज आपण भाजी बनवतो, या भाजीमध्ये याचा पानांचा काय करतो आपण, पाणी टाकतो, आपण चेचून पाणी टाकतो, त्यामुळे भाजीला खूप टेस्ट भारी येते. तर हाच पुदिना आपल्याला पित्त नष्ट करायला खूप उपयुक्त आहे. साधारणतः याची 8 ते 10 पानं तोडून घ्यायची आणि रात्री झोपताना एक ग्लास पाणी त्याच्यामध्ये 8 ते 10 पानं भिजायला ठेवा, रात्रभर भिजत ठेवा. सकाळी उठल्याबरोबर उपाशी पोटी या पानांचा जो रस तयार होतोय किंवा जी पाणी तयार होतंय या ते पाणी जे आहे ते सकाळ सकाळी उठल्याबरोबर सेवन करा किंवा प्या. आणि त्यानंतर जे खाली पाठीमागे जी पानं राहतात तर ही पानं आपण प्रामुख्याने साखरेबरोबर, साधी साखर खाल्ली तर चालते, थोडीशी साखर घ्यायची आपली आणि ही पान आणि साखर चावून चावून जर आपण खाल्ली तर आपल्या शरीरातलं पित्त नष्ट झालेलं आपल्याला पाहायला मिळेल. बऱ्याच व्यक्तींना दिवसातून बऱ्याच वेळा चहा घेण्याची सवय असते आणि हा चहा घेत असताना चहा घेतल्याबरोबर नंतर तंबाखूचे सेवन देखील केले जातं आणि मग चहा आणि तंबाखू या दोन्हीच्या एकजिन्सी किंवा एकत्रित येण्यामुळे आपल्या शरीरात पित्त हे प्रमाण वाढत असतं. किंवा काही व्यक्तींना चहा पित असताना चहाबरोबर सिगारेट पिण्याची सवय असते. एक सिगारेटचा झुरका घेणार, एक घोट चहाचा घेणार, अशा पद्धतीने हे कारण निकोटीन सगळे पदार्थ असतात आणि याच्यामुळे काय होतं की शरीरामध्ये आपलं पित्त वाढत असतं. तर प्रामुख्यानं ज्या व्यक्तींना अधिक प्रमाणात चहा घ्यायची सवय आहे किंवा अधिक प्रमाणात तंबाखू खाण्याची सवय आहे अशा व्यक्तीने जर पित्त वाढलं तर कोणतेही केमिकलयुक्त औषध न घेता आपल्या घरामध्ये उपलब्ध असणारं वाळलेलं खोबरं असतं, वाळलेलं खोबरं आणि चिमूटभर धन हे एकत्र सलग 5 दिवस जर आपण सेवन केलं, रोज सकाळी उठल्याबरोबर उपाशीपोटी, सलग 5 दिवस वाळलेला खोबरा तुकडा आणि थोडंसं धन जर आपण एकत्र मिसळून जर सेवन जर केलं तर शरीरातील आपलं पित्त नष्ट व्हायला मदत होते. आपण ज्यावेळेस आजारी पडतो त्यावेळेस उपचार शोधत असतो. तर माझ्या मते जर आपण चहाचं प्रमाण जर कमी केलं किंवा अवेळी आपण जे तंबाखू खातो ते त्याचं प्रमाण जर कमी केलं तर आपलं पित्त आपण नियंत्रणात ठेवू शकेल. त्याचप्रमाणे काही व्यक्तींना या सर्व गोष्टी टाळून सुद्धा काय पित्त होत असतं. मग अशा वेळेस काय करायचं, आपल्या घरामध्ये खजूर असतेच. खजुराच्या साधारणतः 2 ते 3 फोडी घ्या, ते खजूर फोडा, ते त्यातल्या बिया बाजूला काढा आणि राहिलेली जी खजूर आहे 1 ग्लास पाण्यामध्ये रात्रभर भिजत ठेवा. सकाळी उठल्याबरोबर ती पूर्ण खजूर पाण्यामध्ये भिजलेली असते, ती भिजली खजूर फोडा अशी आणि पाण्यामध्ये त्याला पूर्ण लिक्विडमध्ये रूपांतरित करा आणि त्यामध्ये प्रामुख्याने 1 चमचा मध ऍड करून जर आपण सलग 5 दिवस जर घेतलं तर आपल्या शरीरात अजिबात पित्त तुम्हाला पाहायला मिळणार नाहीये. त्याबरोबर पित्ताबरोबर वात, शरीरातला जो वात आहे तो वात सुद्धा विकार नष्ट झालेला तुम्हाला पाहायला मिळेल. चेहऱ्यावरती तुम्हाला तारुण्य, चिर तारुण्य आल्यासारखं तुम्हाला पाहायला मिळेल, म्हणजे टवटवी आपल्याला आलेली पाहायला मिळेल. त्यानंतर मित्रांनो पुढचा आपल्याला उपाय शोधायचा आहे. पित्त नष्ट करण्यासाठी आपण काय केलं की आपल्या घरामध्ये आपला दवाखाना असतो, प्रामुख्यानं जे मसाल्याचे पदार्थ आपल्या किचनमध्ये असतात, दालचिनी आणि सुंठ पावडर. हे दालचिनी आपल्या मसाल्यामध्ये असते बघा, लाकडासारखी असते, अशी साल असते सारखी. तर ही दालचिनीची काय करायची, त्याची पावडर बनवायची, सुंठची पावडर बनवायची, समान मिश्रण त्याचं करायचं. साधारणतः 1 चमचा अर्धा चमचा आपण दालचिनी पावडर घेतली आणि अर्धा चमचा सुंठ पावडर जर घेतली आणि ही जी पावडर आहे ती कोमट पाण्याच्या माध्यमातून 1 ग्लास कोमट पाणी घ्या आणि त्याच्यामध्ये ते मिक्स करा आणि मिक्स केल्यानंतर सकाळ सकाळी उपाशीपोटी जर आपण सलग 5 दिवस जर घेतलं तर आपल्या शरीरातील पित्त नष्ट व्हायला मदत होते. मित्रांनो पुढचा उपाय आहे आपल्याला की जो आपल्या घरामध्ये जिरे असतात आणि बडीशेप असते. आपण जेवण केल्यानंतर बडीशेप खातो पण जिरे कधी खात नाही, कारण ते भाजीत आपण जिरे फोडणीसाठी असतो. पण हे जिऱ्याची पावडर आणि बडीशेपची पावडर आपण जर एकत्र केली आणि त्याच्यामध्ये साधारणतः समप्रमाणामध्ये आपण जर मोठी खडी साखर जर ऍड केली आपण आणि याचं आपण सलग 5 दिवस सेवन केलं, जिरे, बडीशेप आणि मोठी खडी साखर एकत्र करून जर आपण सकाळ सकाळ जर 5 दिवस केलं तर पित्त नष्ट झालेला आपल्याला पाहायला मिळेल. मित्रांनो लास्ट पर्याय मी तुम्हाला सांगतोय की जे आपल्या घरात आहे तो म्हणजे आले आणि मसाल्यामध्ये असणारी काळी मिरी. काळी मिरी सुद्धा खूप बहुगुणी आहे आणि आलं सुद्धा खूप बहुगुणी आहे. या आल्याची पावडर आणि काळी मिरीची पावडर छोटासा एक तुकडा आल्याचा घेतला आणि एक 2-3 काळी मिरी जर घेतली आपण आणि ह्याचं एक जिंची मिश्रण केलं आपण आणि पाण्यामध्ये जर आपण जर भिजत ठेवलं थोडंसं आणि ते जर पाणी सेवन जर केलं, सलग 5 दिवस सेवन जर केलं तर पित्त नष्ट झाल्याशिवाय राहणार नाही आणि तुम्हाला नष्ट पित्त पाहायला सुद्धा मिळत नाही. आणि जर पित्त नसेल तर कोणते आजारही आपल्याला जडणार नाही आहेत. त्यामुळे मित्रांनो हे साधे सोपे उपाय, तुमच्या जे उपलब्ध पर्याय असेल तो पर्याय तुम्ही घेऊ शकता, या पित्तापासून आपली करून घेऊ शकता. हा उपाय अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यामुळे प्रत्येक व्यक्तीपर्यंत आपण हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.